नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं Pune Pariksha Paathshala स्वागत आहे. मित्रांनो, डायरेक्ट मुद्द्यावर येऊ आपण, नो बकवास. तुम्हाला काय पाहिजेत, ॲड कधी येणार आहेत आणि आरोग्यसेवक संबंधी संपूर्ण माहिती सगळीच मिळणार या व्हिडिओमध्ये. बस दहा मिनिटात सगळा व्हिडिओ संपून जाईल मित्रांनो, ठीक आहे. तर बघा, आरोग्यसेवक परीक्षा मार्गदर्शिका यामध्ये आपण आरोग्यसेवक जे आहेत या पदासंबंधी सर्व माहिती डिटेलमध्ये दिलेली आहेत आणि स्क्रीनशॉट घ्यायचा अजिबात घाई करू नका. सगळी पी पी टी आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये आपण टाकलेली आहेत आणि तसेच त्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहेत. आणि लिंक जर मिळाली नसेल तर तिथे नंबर पण दिलेला राहील आपला, तिथून तुम्ही मागून घ्या, ठीक आहे. चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर बघा, पात्रता काय आहे, कोण लोक पात्र आहे, सर्वात महत्त्वाचा प्रश्न तुमचा म्हणजे पात्र कोण आहेत. तर पात्र आहेत भारतीय नागरिक, हे जे आहेत ना ते तर राहणारच आहेत, यामध्ये कोण पाकिस्तानी तर नाही ना, आणि राहू पण शकत नाही, ठीक आहे. तर हे ठीक आहे. बारावी विज्ञान शाखा नवीन पात्रता आहेत. अगोदर कोणी पण चालत होतं, बारावी विज्ञान नसलं तरी काही हरकत नव्हतं, पण आता बारावी विज्ञान पाहिजेत, ठीक आहे. नवीन शासन निर्णयानुसार अजून आपल्या ॲडमध्ये सविस्तर येतील काय काय म्हणजे न जे पात्रता आहेत नवीन कशी आलेली आहेत ते सगळी ॲड आल्यानंतर लगेच त्याच दिवशी संध्याकाळी तुमच्यासोबत आपण त्या संबंधी सगळं डिस्कस करू, ठीक आहे. सगळी माहिती मिळेल तुम्हाला. वय काय आहेत, अठरा ते चाळीस, शासन निर्णयानुसार अठरा ते चाळीस वर्ष वय, यामध्ये आरक्षणानुसार कमी जास्त होत असते, ठीक आहे. ओबीसी वगैरे किंवा एस सी एस टी आहेत त्यांच्यासाठी. त्यानंतर मित्रांनो परीक्षा पद्धत, तुम्हाला समजलं मी पात्र आहोत, त्यानंतर नेमकं काय करू काय मी आज, आता तर करू काय, तर हे हे कर, सध्याचा पॅटर्न काय आहे त्यानुसार अभ्यास कर. हं तर बघा मित्रांनो, लेखी परीक्षा व कागदपत्र तपासणी या दोन टप्प्यामध्ये ही सगळी आपली आरोग्यसेवक परीक्षा पार होत असते. तर मुलाखत राहत नाही, मुलाखत बंद झाली, ठीक आहे, मुलाखत नाही. हां, एकूण गुण दोनशे, शंभर बहुपर्यायी प्रश्न असतात एम सी क्यू, प्रत्येकी दोन गुण, एका प्रश्नाला दोन गुण, एकशे वीस मिनिटाचा पेपर असतो, निगेटिव्ह मार्किंग नाही, ठीक आहे. नेक्स्ट, तर बघा यामध्ये प्रश्नाचं वेटेज जे आहे ना आपलं, हे थोडंसं ऐंशी टक्के नाही चाळीस टक्के आहे ना तांत्रिक प्रश्न, सॉरी हे साठ टक्के आहे तांत्रिक प्रश्न, आणि भाषा सामान्य ज्ञान गणित यावर चाळीस चाळीस प्रश्न आहेत, ठीक आहे. तर हे थोडंसं आमच्या टायपिंग मिस्टेकचे थोडेसे करेक्शन आहेत. तर मित्रांनो ही परीक्षा पद्धत, परंतु हे स्वरूप जे आहेत ना ऐंशी वीस टक्के दाखवत आहेत, तर हे थोडं हे नाही आहे, ठीक आहे. तर कसं आहे सांगतो तुम्हाला, हे थोडंसं आमच्या टायपिंग मिस्टेकचे थोडंसं प्रॉब्लेम असेल. तर बघा, जिल्हा परिषदचा जो पॅटर्न आहे आरोग्यसेवकसाठी तो आहे मराठी भाषा, इंग्रजी भाषा, हे तुमचे लँग्वेजचे दोन पेपर पंधरा पंधरा प्रश्न. त्यानंतर येतात अंकगणित व बुद्धिमत्ता, यामध्ये परत तेवढेच पंधरा प्रश्न, आणि सामान्य ज्ञान म्हणजे हे सामान्य ज्ञान यामध्ये पण परत पंधरा प्रश्न, म्हणजे पंधरा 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 पंधरा.
किती झालेत? किती झालेत? पंधरा चौक साठ. साठ प्रश्न तुमच्या नॉन टेक्निकलला आहेत. आता हे टेक्निकल, हे हे जे टेक्निकल आहेत यामध्ये चाळीस प्रश्न ऐंशी गुणासाठी आहेत. हेच तुम्हाला मेरिटमध्ये आणू शकते. ठीक आहे, तर याची जी तयारी आहे कशी करायची आपण ते तुम्हाला नंतर सांगणारच आहोत मित्रांनो. अजिबात काळजी करायची नाही, संपूर्ण तयारी, त्याचे सगळं गायडन्स सगळं तुम्हाला मिळून जातील. बिनधास्त राहा. हे जे चाळीस प्रश्न आहेत सर्वात इम्पॉर्टंट आहेत आणि कोणत्या पुस्तकातून नेमके प्रश्न विचारत आहेत, मागच्या वेळेस कोणत्या पुस्तकातून विचारले, पी वाय क्यू काय आहेत, ते सगळं सगळं तुम्हाला आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मिळून जातील. ठीक आहे, ॲड कधी येतील मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगून देतो ॲड कधी येतील. ठीक आहे, आता शंभर प्रश्न दोनशे गुण दोन तास हे सगळं या परी परीक्षेचं स्वरूप आहे. अभ्यासक्रम सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला अभ्यासक्रम असतो. कोण पात्र आहेत, परीक्षेचं स्वरूप समजलं, अशी अशी परीक्षा होणार आहेत. दोनशे प्रश्न, दोनशे गुणांची, शंभर प्रश्नांची, मराठी इंग्रजी बुद्धिमत्ता जी के नॉन टेक्निकलचे पंधरा पंधरा मार प्रश्नाचे, नॉन टेक्निकचे पंधरा पंधरा प्रश्नाचे तुम्हाला साठ प्रश्न असलेले स्वरूप आहेत आणि चाळीस प्रश्न टेक्निकलसाठी दिलेले आहेत, म्हणजे आरोग्यासंबंधित किंवा सायन्स रिलेटेड ते प्रश्न असणार आहेत. तर नेमकं आता सिलेबस काय आहे ते इथं बघू. सिलेबसमध्ये काय काय आहे? सामान्य ज्ञान, आपला जी केचे जे पंधरा प्रश्न आहेत हं यामध्ये करंट पण येणार आहेत. आपला आरंभ इनिशिएटिव्ह मित्रांनो, आपला आरंभ इनिशिएटिव्ह चालू होत आहेत. हं त्या आरंभ इनिशिएटिव्हला तुम्ही त्या व्हिडिओ तो व्हिडिओ बघून घ्या. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं फ्रीमध्ये दिलेलं आहे. आपण आरंभ इनिशिएटिव्ह काय आहे ते सगळं त्यामध्ये डिटेलपणे दिलेलं आहे. ते तो इनिशिएटिव्ह संपूर्ण फ्रीमध्ये आहे, एक पण रुपया आपण घेत नाही त्यासाठी. आणि ते लाईफ चेंजिंग तुमचा पार्ट होणार आहेत. पंधरा प्रश्न वीस प्रश्न असो, करंटचे सगळेच्या सगळे बरोबर येतील याची गॅरंटी Pune Pariksha Paathshala घेतलेली आहे आणि तो सगळ्यांसाठी फ्री ऑफ कॉस्ट, एकही रुपया घेतलेला नाही. ठीक आहे, तर त्यानंतर भाषा कौशल्य, लँग्वेजचे आपले दोन पेपर आहेत पंधरा पंधरा प्रश्नाचे, त्यामध्ये मराठी व इंग्रजी, यामध्ये व्याकरण, शब्दसंग्रह, वाक्यरचना, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, वाचन समज, चुकाव शोधणे, यामध्ये ओकॅब जे आहे सर्वात इम्पॉर्टंट आहेत ओकॅब. ठीक आहे, त्यानंतर व्याकरण, व्याकरणमध्ये काहीच भाग येतात इम्पॉर्टंट असलेला, फारसं काही विचारत नाही. त्यामध्ये क्लोज टेस्ट असो की आपला पॅराग्राफ म्हणजे उतारा ते असो, त्यावर प्रश्न असतात, चार पाच प्रश्न असतात लँग्वेजमध्ये. आणि क्लोज टेस्ट आणि ओकॅब, अर्धे प्रश्न ओकॅबवरच असतात, जवळपास सात आठ प्रश्न, पंधरा प्रश्न असेल ना एका विषयात, त्या मराठी विषयावर तर सात आठ प्रश्न ओकॅबवरच असतात. त्यामुळे ओकॅब व्यवस्थित करा आणि एकाच वेळी ओकॅब होत नाही. आत्तापासून तयारी सुरू करा ओकॅबची, मी तुम्हाला आत्ताच सांगतोय. हा व्हिडिओ बघितला क्षणी तुम्हा तुम्ही लक्षात घ्या आणि एका याच्यावर लिहून ठेवा का ओकॅब मला आजपासून करायचं आहेत.
कारण सांगतोय ओके एकाच वेळी सर्व लक्षात राहत नाही. ठीक आहे. तर आता त्यानंतर बघा अंकगणित व तर्कशक्ती म्हणजे तेच आपलं गणित व बुद्धिमत्ता. तर हे सर्वात इम्पॉर्टंट आहेत, यामध्ये पैकीच्या पैकी मुलं मार्क्स घेतात, त्यामुळे ते तुम्हाला जमलंच पाहिजे. त्यासाठी तुम्ही रोजची प्रॅक्टिस करणं अत्यंत आवश्यक आहे. रोजचे दहा वीस प्रश्न घ्या, सगळं सरळ सेवासाठी एकच गणित बुद्धिमत्ता असतं आणि रोजचे एक वीस प्रश्न तुम्ही जरी प्रॅक्टिस केले, तुम्ही अर्धा घंटा जरी दिला, एक घंटा जरी दिला तरी तुमचा हा विषय एकदम क्लिअर होऊन जातो. ठीक आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तांत्रिक आरोग्यविषयक ज्ञान हे जे आहेत ना, तांत्रिक व आरोग्यविषयक ज्ञान चाळीस प्रश्न ऐंशी गुण सर्वात महत्त्वाचं. यामध्ये पुरुष उमेदवार, महिला उमेदवार, ते आरोग्यसेवक, ते वेगवेगळ्या टाईपनुसार. तर नेमका सिलेबस काय आहेत, भौतिकशास्त्र असतात, उष्णता असतात, यामध्ये प्रकाश, वीज या भौतिकशास्त्रामध्ये असतात. पण हे सगळं करायचं का, यामधलं नेमकं काय येतं ते सगळं आपण पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहोत तुम्हाला. आणि रसायनशास्त्र, जीवशास्त्र, पर्यावरणशास्त्र हे सुद्धा सब्जेक्ट आहेत, पण संपूर्ण सब्जेक्ट बघायचे का, मग तुम्ही ते एम बी बी एसच करून टाकार ना. त्यामुळे जे येते तेवढंच आपलं करायचं असतं. आणि त्यासाठी आम्ही मेंटॉरशिप पण दिलेली आहेत. आरोग्यसेवक कसं बनायचं यासाठी आपला पुढ पुढील व्हिडिओ जे आहेत, पुढील व्हिडिओ नक्की बघा, कारण त्यामध्ये तुम्हाला आरोग्यसेवक होण्यासाठीच्या ज्या स्टेप्स आहेत, आता ते विसरून जा, क्लास लावायचा, ते व्हिडिओ लेक्चर घ्यायचे आणि ते बघायचे, काही जण तर अर्धवटच बघतात आणि नंतर त्या ते बघून परीक्षेला जायचं, हे ही मेथड अजिबात राहिलेली नाहीत. तुम्ही त्या जुन्या काळात आपल्या राहू नका. एखादा कोर्स घेतला, व्हिडिओ लेक्चर घेतले, ते बघितले आणि लगेच पेपरला गेलं, अशी पद्धत अजिबात ठेवू नका. ती चुकीची पद्धत आहेत, पूर्णपणे चुकीची आहे असं अजिबात म्हणत नाही. आपले पण व्हिडिओ लेक्चर आहेत. तर तुम्हाला एखादं पेज समोर ठेवा, ते वाचल्यानंतर तुम्हाला समजतंय ना ते पेज, मग कशासाठी तुम्हाला व्हिडिओ लेक्चर बघायला पाहिजेत? तुम्ही लहान आहेत का? तो गणित मॅथचा विषय आहेत का, की ते रिझनिंगचा विषय आहेत का, तो ते सोल्युशन तुम्हाला जमत नाही तर तुम्ही ठीक आहेत, एखादा क्लास लावू शकता. पण मराठीसाठी बरेच जण जी एससाठी व्हिडिओ लेक्चर लावतात. हे टेक्निकल वगैरे जे आहे ऐंशी ऐंशी गुणांसाठी चाळीस प्रश्न, यासाठी सुद्धा व्हिडिओ लेक्चर त्यांचे चालू असतात. लायब्ररीमध्ये रोज तीन तीन चार चार वेळा एकच लेक्चर बघतात. पण मित्रा, तुला ते फक्त समजायचं आहे आणि त्यापुरतं तू समजत आहेत, पण त्यानंतर ते अप्लाय कसं करायचं ते टेस्टच्या माध्यमातून होत असते. त्यामुळे तू रोज एक टॉपिक घे, त्याचा अभ्यास कर, प्रश्न काढ, एखादी टेस्ट सिरीज लाव, पण ती टेस्ट सिरीज टॉपिकनुसार असली पाहिजेत, भाराभार सगळंच त्यामध्ये घुसवलेलं नको. ठीक आहे. तर तू एक टॉपिक घे, त्या टॉपिकनुसार टॉपिकनुसार वाच, त्या वाचलेल्या याच्यावर मला खरंच जमतंय की नाही, प्रश्न सोडवता येते की नाही ते बघ, ती टेस्ट सिरीज घे.
टेस्ट सिरीज लाव. त्यानंतर पडताळणी होईल तुझी की नाही मला हा हा प्रश्न जमत नाही, तर मग ह्या पेजवरचं मला काय काय कोणता शब्द सुटला आहे ते सगळं तुला तिथच्या तिथं कळायला पाहिजेत. त्यानंतर मार्क्स ॲनालिसिस तुझं झालं पाहिजे रोजच्या रोज. समजा तुला एक चाळीस प्रश्नाची ऐंशी गुणाची टेस्ट दिली, त्यानंतर ॲनालिसिस तुमचं लगेच आलं पाहिजे. हा हा प्रश्न चुकला आहे लगेच तुम्हाला समजायला पाहिजेत आणि लगेच तुम्ही त्या पेजवर जायला पाहिजेत. एक समजा दहा प्रश्नाची दहा पेजेसची नोट नोट्स असली, एक समजा दहा पेजेसची नोट्स असली, त्या पेजेसवर तुम्ही लगेच जा आणि शोधा ते कोणता प्रश्न चुकला आहे, कोणतं काय राहिलं आहे. असं तुमचं रोजचं थोडं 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 करत एका विकेंडचं तुमचं सगळं ते कवर झालं पाहिजेत. आणि विकेंडची परत एक टेस्ट दिली पाहिजेत, परत आठवलं पाहिजेत आणि परत ते तीन डोस सकाळी चहा घेतल्यानंतर, सकाळी उठल्यानंतर, जेवता वेळेस आणि संध्याकाळी, असे तीन ते चार डोस आपले झाले पाहिजेत. कशाचे? आठवण्याचे, रिवाईज करण्याचे. तर ते सगळं आपण आरंभ इनिशिएटिव्हमध्ये घेत आहोत, ते तिथं जाऊन बघा तुम्ही, ठीक आहे. तर यामध्ये काय आहेत, हा जो सिलेबस आहे तुम्हाला कुठेही मिळून जाईल. ॲड आल्यानंतर सगळा सविस्तर सिलेबस आपण तुमच्यासमोर मांडणार आहोत. त्यामध्ये काय काय करायचं आहे, कोणता कोणता टॉपिक घ्यायचा, ते सगळं होणार आहे, ठीक आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या तयारीसाठी ज्या टिप्स आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला अभ्यास साहित्य काय लागणार आहेत, तर हे बघा, दहावी बारावीचे विज्ञानाचे पुस्तकं, आरोग्यविषयक मार्गदर्शक पुस्तिका, हे महत्त्वाचं आहे. कारण बाजारात आता एवढे पुस्तकं येत आहेत की भयानक, पण त्यामधून निवडायचं कोणतं पुस्तक हा मोठा प्रश्न उभा राहतो. एवढं मोठं पुस्तक दिसलं, पाचशे सहाशे रुपये किंमत दिसली का लगेच तुम्ही घेऊन घेतात, पण ते वाचणं होते का? अजिबात नाही. तर त्यामुळे महत्त्वाचं काय काय आहे ते Pune Pariksha Paathshala तुम्हाला नोट्स देणार आहेत, ते सगळं फ्रीमध्ये राहणार आहेत, ठीक आहे. अजिबात तुम्हाला पुस्तक घेण्याची गरज राहणार नाही. तर ते आपला कोर्स लॉन्च झाल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती मिळणारच आहे. सरकारी नोटिफिकेशन्स म्हणजे हे काय आहेत, अभ्यास साहित्यामध्ये हे का दिलेलं आहे तुम्हाला सांगू. आपली आरोग्यसेवक आहेत, या आरोग्यसेवकमध्ये काही सरकारी योजना आहेत, त्या आरोग्यसेवकमध्ये विचारल्या जात आहेत. जवळपास चार पाच योजना विचारत आहेत. तर आरोग्य आरोग्यविषयक मार्गदर्शक पुस्तिका झाला आपला. तर सरकारी नोटिफिकेशन्स, इथं नोटिफिकेशन्स नाही, इथं योजना आहे. सरकारी योजना एवढ्या महत्त्वाच्या आहेत मित्रांनो, एवढ्या महत्त्वाच्या आहेत की भयानक. कोणत्याही परीक्षेला या योजनेवर चार ते पाच प्रश्न असतातच, ठीक आहे. तर या सरकारी योजनावर आता तुम्हाला ते सरकारी योजना प्रत्येक कोणती योजना आली कोणती नाही ते सगळं सगळा जो डाटा आहे शॉर्टमध्ये आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देणार आहोत, ठीक आहे. तर अजिबात त्याबाबत काळजी घ्यायची नाही. नंतर काय तर सराव. तर सराव कशा कशाचा करायचा, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका पी वाय क्यू ते सोडवणं अतिशय आवश्यक आहे, ठीक आहे. पी वाय क्यू तुमच्यासाठी खरी गुरुकिल्ली आहे. यामध्ये mock test P Y Q झालं, त्यानंतर त्या पद्धतीचा अभ्यास करायचा आणि नंतर मॉक टेस्ट सोडवायचे. हा ही सगळी जी प्रोसेस आहेत तीच तुम्हाला आरोग्यसेवकपर्यंत घेऊन जाणार आहेत, ठीक आहे. तर तिसरं काय आहे तर चालू घडामोडी.
महाराष्ट्राची राष्ट्रीय पातळीवरची जी सगळी चालू घडामोडी आहेत ते आपण आपल्या आरंभ इनिशिएटिव्हमध्ये घेतच आहोत. तर आरंभ इनिशिएटिव्ह आपला एक व्हिडिओ प्लेलिस्टमध्ये जा, आरंभ इनिशिएटिव्हचा व्हिडिओ बघून घ्या तुम्ही, ठीक आहे. संपूर्ण फ्री ऑफ कॉस्ट तो इनिशिएटिव्ह आहे, गरीब असो की श्रीमंत असो सगळ्यापर्यंत आपण पोहोचवत आहोत, ठीक आहे. त्यानंतर काय, फोकस. सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे फोकस. फोकस कोणत्या कोणत्या टॉपिकवर असायला हवा? लसीकरण, माता बाल आरोग्य, सार्वजनिक आरोग्य धोरणं, स्वच्छता या सर्व विषयांना प्राधान्य दिलं पाहिजे तुम्ही. हे फोकस एरिया आहेत, यावर हमखास प्रश्न विचारणार आहेत. दोन तीन चार पाच एका एका टॉपिकवर, या एका एका टॉपिकवर प्रश्न विचारलेला आहे. माता बाल आरोग्य, माता बाल आरोग्यामध्ये बाळावर, मातेवर, पोषण कसं आहे त्यावर तीन ते चार प्रश्न यावर विचारलेले आहेत. टेक्निकलमध्ये चाळीस प्रश्नापैकी तीन ते चार चार प्रश्न यावर विचारत असेल तर बघा हे हातचे मार्क्स आहे तुमचे, अजिबात जाऊ देऊ नका, ठीक आहे. त्यानंतर महत्त्वाचे जे वेबसाईट आहेत त्या संबंधी आपण सॉरी महत्त्वाची जे माहिती आहेत त्यामध्ये निवड प्रक्रिया, लेखी परीक्षा, त्यानंतर कागदपत्राची पडताळणी या टप्प्याने होत आहेत. अर्जाची पद्धत जी आहे ती या वेबसाईटवर तुम्हाला जशी ॲड आली तशी या वेबसाईटवरून जी कंपनी घेत आहे, टी सी एस असो की I B P S असो, त्या कंपनीमार्फत तुमचे फॉर्म भरून घेतला जाईल. त्यानंतर नियुक्ती जी आहे ते महाराष्ट्रातील आरोग्य विभाग, ग्रामीण जिल्हा आरोग्य केंद्रामध्ये या सर्वांमध्ये भेटणार आहेत. जर जिल्हा परिषदेने ही भरती आयोजित केली असेल तर जिल्हा परिषद जे पी एच सी आहेत ग्रामीण लेवलला त्यावर तुम्हाला ड्युटी मिळते. आणि जर आरोग्य विभागाची असेल तर गव्हर्नमेंट जे कॉलेजेस आहेत तिथे तुम्हाला किंवा गव्हर्नमेंट कॉलेजच्या अंतर्गत, ठीक आहे. तर आरोग्य विभागाची जी भरती आहे त्या अंतर्गतसुद्धा तुम्हाला एक चांगली पोस्ट आहे आरोग्यसेवकची, ग्रामीण पातळीवर आरोग्यसेवक म्हणून आणि त्या त्या संबंधित विभागाच्या खालच्या पातळीवर किंवा असं म्हणता येईल आपल्याला ग्रामीण पातळीवर तुम्हाला ड्युटी राहतील. तर आत्तापर्यंत आपण काय बघितलं त्याची सगळी समरी यामध्ये आपण दिलेली आहेत. वय किती आहेत, पात्रता काय आहेत, लेखी परीक्षा आणि कागदपत्र तपासणी हे दोन टप्प्यामध्ये ही परीक्षा होत आहेत. शंभर प्रश्न, दोनशे गुण, दोन दोन गुण प्रत्येकी प्रश्नाला आहेत, एकशे वीस मिनिटं होणार आहेत परीक्षा. सामान्य ज्ञान, भाषा, गणित, तर्कशक्ती, तांत्रिक हे सगळे विषय आहेत. मग तुम्हाला करायचं काय आहे ते पण आपण दिलेलं आहे. मॉक टेस्ट सोडवायचे आहेत, चालू घडामोडीवर विशेष लक्ष द्यायचं आहे आणि महत्त्वाचे आरोग्य विषय म्हणजे जे टिप्स दिलेले आपण आरोग्य विषयाच्या जे महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला सांगितले त्यावर फोकस करायचं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, ही झाली आरोग्यसेवक संबंधी संपूर्ण माहिती. आणि आता बघा, या वीस तारखेला आरोग्य विभागाची मीटिंग होती.
या मीटिंगमध्ये ठरलेलं आहे की आरोग्यसेवकची भरती त्या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत आपली निघत आहेत. पण आता भरती नेमकी म्हणजे कधी निघत आहे तर तुम्हाला परफेक्ट डेट कोणी सांगणार नाही, पण आम्ही सांगतोय पुढच्या महिन्यामध्ये आरोग्यसेवकची ॲड येण्याची दाट शक्यता आहे, कारण आकृतीबंध तयार करण्यासाठी आरोग्य विभाग वेगानं कामास लागलेला आहे. ठीक आहे, तर पुढच्या महिन्यात तुम्ही आशा बाळगू शकता, पुढच्या महिन्यात आपली जाहिरात शेवटच्या आठवड्यापर्यंत येऊन जातील. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.